आमदार अपात्रता सुनावणीला अखेर मुहूर्त मिळालेला आहे. आमदार अपात्रता प्रकरणाची सुनावणी आता चोवीस सप्टेंबरला होणार आहे. अपात्र प्रकरणाची सुनावणी आता चोवीस सप्टेंबरला होणार आहे. सर्वोच्च न्यायालयामध्ये ही सुनावणी होणार असल्याची माहिती मिळते. शिवसेना राष्ट्रवादीच्या आमदारांच्या अपात्रतेबाबत निर्णय होणार आहे. शिवसेना आणि राष्ट्रवादी आमदार अपात्रता प्रकरणी सुनावणीला अखेर मुहूर्त मिळालेला आहे आणि या प्रकरणी सर्वोच्च न्यायालयामध्ये चोवीस सप्टेंबरला सुनावणी होणार आहे. आपले प्रतिनिधी मनोज दयाकर आपल्यासोबत जोडलेले आहेत. मनोज, आपण पाहतोय की अनेक दिवसांपासून आमदार अपात्रतेची सुनावणी ही पुढे ढकलण्यात येत होती. आता अखेर मुहूर्त मिळालेला आहे. चोवीस सप्टेंबरला ही सुनावणी होणार आहे. काय अधिकची माहिती?
बरोबर नीलम, आपण म्हणजे शिवसेना आणि राष्ट्रवादी आमदार अपात्र प्रकरणी सुनावणीला अखेर आता मुहूर्त मिळालेला आहे. या प्रकरणी आपण बघितलं सर्वोच्च न्यायालयाने चोवीस सप्टेंबर रोजी सुनावणी होणार आहे असं सांगण्यात आलेलं आहे. आणि आपण बघितलं तर मागील आठवडे म्हणजे काही आठवड्यांपासून तारीख वरती तारीख ही आता बघितलं सुनावणीला मिळत होती, पण यावरती कोणतीही चर्चा झालेली नव्हती. पण आता चोवीस सप्टेंबरला ही सुनावणी होण्याची शक्यता आहे आणि मागील अनेक महिन्यांपासून यावरती सुनावणी देखील झालेली नाही. आणि आपण चोवीस तारखेला होणाऱ्या सुनावणीत सर्वोच्च न्यायालय काही निर्देश देतात का हे देखील पाहणं गरजे गरजेचं आहे. आणि शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या दोन्ही गटाचं भवितव्य यावरती अवलंबून आहे, कारण की आपण बघितलं भरपूर महिन्यापासून हे अपात्र प्रकरण अद्यापही त्याच्यावरती काही निकाल लागलेला नाही आहे. आणि आपण बघितलं अध्यक्षांनी जे निकाल दिलेला त्यानंतर ही अध्यक्षांच्या निकालानंतर याचिका दाखल करण्यात आलेली सर्वोच्च न्यायालयामध्ये. आणि
नक्कीच धन्यवाद मनोज, आपण दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.
आता ही.